पूर्ण झालर येईल साडीला, हे बघू शकता. याची रेंज राहणार फक्त सहाशे सत्तर रुपये. त्याच्यामध्ये अजून डिझाईन वगैरे भरपूर भेटून जाईल, जेवढा स्टॉक लागणार आहे तेवढा पण भेटून जाईल तुम्हाला. हे बघू शकता कलर सेट, त्यात कुठं फंक्शन वगैरे असलं नाईटचं त्याच्यासाठी एक नंबर साडी आहे बघा, हे बघू शकता. चला तर मी तुम्हाला दुसरा आयटम दाखवतो, सेलिब्रिटी टाईप. कोणाचं फंक्शन असेल, कुठं नाईटची पार्टी असेल त्याच्यासाठी एक नंबर आहे बघा हे पॅटर्न. नेटमध्ये, सुपर नेटमध्ये येईल, पूर्ण ऑल ओव्हर याच्यावर येईल. नमस्कार, सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो प्रिंटेड साड्यामध्ये. हे बघू शकता तुम्ही प्रिंटेड साड्यामध्ये याची रेंज राहणार आहे फक्त एकशे तीस रुपये. त्यामध्ये कलर डिझाईन भरपूर भेटतील. स्क्रीनवरती नंबर दिला आहे, ॲड्रेस दिला आहे, हे बघू शकता. चला तर मी तुम्हाला डेली यूजच्या दाखवतो. असं याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर भेटून जातील, हे बघू शकता. याची रेंज रेंज राहणार आहे फक्त दोनशे साठ रुपये. चला तर दुसरा आयटम दाखवतो, थोडं फॅन्सी प्रिंटेड, हे बघू शकता. छान असं डायमंडचं वर्क आहे वरती, पूर्ण झालर येईल साडीला, हे बघू शकता. याची रेंज राहणार फक्त सहाशे सत्तर रुपये. चला तर आता मी तुम्हाला बस्त्याचे सॅम्पल दाखवतो. हे बघू शकता बस्त्याचे सॅम्पल. याची रेंज राहणार आहे फक्त दोनशे चाळीस रुपये. याचा कापड येईल सिल्कमध्ये. त्याच्यामध्ये अजून डिझाईन वगैरे भरपूर भेटून जाईल, जेवढा स्टॉक लागणार आहे तेवढा पण भेटून जाईल तुम्हाला. हे बघू शकता कलर सेट त्यातला, असे वेगवेगळे भरपूर कलर भेटून जातील तुम्हाला. चला तर दुसरा दाखवतो वेटलेसमध्ये. हे बघू शकता, हे येईल वेटलेसमध्ये. याच्यात कलर डिझाईन भरपूर भेटून जातील. हे बघू शकता कलर डिझाईन. चला तर आता मी तुम्हाला फॅन्सी कलेक्शन दाखवतो. चला तर मी तुमच्यासाठी घेऊन आलो फॅन्सी कलेक्शन. हे बघू शकता, याची रेंज राहणार आहे फक्त एक हजार पन्नास. आपल्याकडे तसं तर सातशे आठशे पासून स्टार्टिंग रेंज आहे. हे बघू शकता, पूर्ण ऑल ओव्हर झिरो स्टोनचं वर्क येईल. याच्यामध्ये कलर पण बघू शकता तुम्ही, पाच ते सहा कलर येऊन जातील. असं याच्यामध्ये वेगळ्या पण डिझाईन येतील, तुम्ही एकदा नक्की विजिट करा. हे बघू शकता. चला तर मी दुसरा आयटम दाखवतो तुम्हाला. याची रेंज राहणार आहे फक्त नऊशे पस्तीस रुपये. हे बघू शकता, याच्यामध्ये छान असं वर्क केलेलं आहे वरती. त्याच्यामध्ये कलर पण भेटून जातील तुम्हाला. हे बघू शकता कलर सेट, त्याचे पाच ते सहा कलर भेटून जातील. त्याच्यामध्ये वेगळी डिझाईन पण भेटेल तुम्हाला. चला तर मी दुसरा नेक्स्ट दाखवतो, थोडं सेलिब्रिटी टाईप.
पूर्ण नेटची साडी येईल. त्याच्यामध्ये कलर पण भेटतील तुम्हाला. हे बघू शकता, हे बघू शकता, असं नवीन नवीन डिझाईन येऊन जाते. चला तर मी तुम्हाला नेक्स्ट आयटम दाखवतो. एकदम याची कमी प्राइस राहणार आहे, फक्त नऊशे तीस रुपये. हे बघू शकता, त्याच्यामध्ये कलर तर छान छान कलर आहेत बघा, आठ कलर आहेत. कलर सेट बघू शकता. त्याच्यामध्ये डिझाईन वेगळे आहेत, त्याल तुम्हाला भरपूर पॅटर्न असे भेटून भेटून जातील. फक्त हे सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्येच भेटणार आहे एवढ्या कमी रेंजमध्ये. याची मार्केटला जर तुम्ही रेंज बघताल ना, पंधराशे सोळाशे पर्यंत जाईल तुम्हाला. फक्त आपल्या इथे नऊशे तीसला भेटणार आहे. तर नक्की एकदा व्हिजिट करा. हे बघू शकता नेक्स्ट आयटम. कुठं फंक्शन वगैरे असलं नाईटचं त्याच्यासाठी एक नंबर साडी आहे बघा. हे बघू शकता, त्यामध्ये पण कलर भेटतील तुम्हाला. डिझाईन हवेत तर डिझाईन पण भेटतील तुम्हाला. आणि जर कुठली साडी आवडली असेल तर स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही दुकानामध्ये जरी आलात तरी तुम्हाला ती साडी भेटून जाईल. किंवा दुकानामध्ये येणं होत नसेल, तुम्हाला कलेक्शन बघायचं असेल, स्क्रीनवरती नंबर दिला त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही बघू शकता कलेक्शन पण आपलं. तर आपला ॲड्रेस आहे डोंबिवली ईस्ट palava city च्या बाजूला, वर्धमान टावरच्या समोर, सरस्वती टेक्सटाइल मार्केट. हे बघू शकता, याच्यामध्ये पण कलर चार कलर येऊन जातील याच्यामध्ये. थोडं कुठल्या लग्नात वगैरे जायला मस्त साडी बघा. चला तर मी तुम्हाला दुसरी साडी दाखवतो रेडीमेड ब्लाऊजमध्ये. त्याचा ब्लाऊज रेडीमेड येणार आहे. आता नवीन चालले बघा हे सध्या इंस्टाग्रामच्या रील्सला वगैरे बनवायला. पूर्ण प्लेन साडी आणि हे येईल तिला बॉर्डर आणि तिचा रेडीमेड ब्लाऊज येईल. ब्लाऊज पण बघू शकता, असं छान असं ब्लाऊज. कलर पण येते, चार ते पाच कलर आहे, विथ ब्लाऊज येईल. हे बघू शकता. चला तर मी तुम्हाला दुसरा आयटम दाखवतो, सेलिब्रिटी टाईप. कोणाचं फंक्शन असेल, कुठं नाईटची पार्टी असेल त्याच्यासाठी एक नंबर आहे बघा हे पॅटर्न. नेटमध्ये, सुपर नेटमध्ये येईल, पूर्ण ऑल ओव्हर याच्यावर येईल.
याची स्टार्टिंग रेंज राहणार आहे सेलिब्रिटीमध्ये पंधराशे रुपये. पंधराशेपासून तर तुम्हाला ज्या रेंजची पाहिजे त्या रेंजची भेटून जाईल. हे बघू शकता, भरपूर असे पॅटर्न आहेत आपल्याकडे. तर मी तेवढं दाखवू नाही शकत तुम्हाला व्हिडिओमध्ये, हे सॅम्पल दाखवतो, तर तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा. हे बघू शकता, हे बघा किती सुंदर sadi आहे, पूर्ण सिक्वेन्सचं वर्क आहे साडीवरती. आणि बॉर्डर तर बघू शकता तुम्ही कशी बॉर्डर, हे बघू शकता बॉर्डर, पूर्ण सिक्वेन्सचं काम आहे साडीवरती. चला तर दुसरा एक पॅटर्न बघा, कसा छान पॅटर्न आहे, पूर्ण असं वर्क आहे वरती, हे बघू शकता. चला तर आता मी तुम्हाला सिल्कमध्ये हे दाखवून देतो कलेक्शन. तर चला तुम्ही तर कुठं ऐकलंय सहाशे रुपयामध्ये चंद्रकोर पैठणी, चला तर फक्त सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये भेटणार आहे तुम्हाला. हे बघू शकता, याची रेंज राहणार आहे फक्त सहाशे रुपये. हे कुठंच नाही भेटणार तुम्हाला, फक्त सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्येच भेटणार एवढ्या कमी प्राइसमध्ये चंद्रकोर पैठणी. हे बघू शकता, पूर्ण पदरवर मोर येतील याच्या. याच्यात कलर सेट पण भेटून जाईल, याच्यात डिझाईन पाहिजे तर डिझाईन पण भेटून जाईल. हे बघू शकता कलर याच्यातले, ते पाच ते सहा कलर येऊन जातील. हे बघू शकता, असे कलर डिझाईन भरपूर भेटतील. चला तर तुम्हाला दुसरी नेक्स्ट दाखवतो सॉफ्ट सिल्कमध्ये डिजिटल प्रिंट पूर्ण. हे बघू शकता, पूर्ण डिजिटल प्रिंट येईल विथ गोंडा येईल पुन्हा साडीवरती. त्याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर भेटून जातील तुम्हाला. हे बघू शकता कलर वगैरे त्याच्यामध्ये. चला तर तुम्हाला नेक्स्ट दाखवतो ऑर्गेन्झामध्ये, कमी रेंजचा ऑर्गेन्झा, एकदम कमी प्राइसमध्ये राहणार आहे. हे बघू शकता पूर्ण स्टोन आहे त्याच्यावरती आणि पदराला विथ गोंडा येईल. याच्यामध्ये कलर पण येतील. आणि याची रेंज राहणार आहे फक्त सातशे रुपये. तुम्ही मार्केटला जर बघताल ना याची रेंज तर पंधराशे सोळाशे रेंज जाईल. फक्त सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये तुम्हाला सातशेला भेटणार. चला तर मी तुम्हाला दाखवतो कल्याणी कॉटनमध्ये गडवाल वगैरे येते ना त्याच्यामध्ये. हे बघू शकता पूर्ण असा पदर येईल, पूर्ण गोंडा येईल, वरती झालर येईल. हे बघू शकता पूर्ण साडीवरती बुट्टी येईल. याच्यामध्ये कलर तुम्हाला दहा ते बारा कलर भेटून जातील. हे बघू शकता कलर सेट, हे बघू शकता कलर सेट. चला तर तुम्हाला नेक्स्ट दाखवतो जॉर्जेटमध्ये. हे बघू शकता, एकदम मस्त sadi बघा, पूर्ण पदराला झालर येईल. याच्यामध्ये तुम्हाला पाच ते सहा कलर येतील, डिझाईन भेटून जातील. स्क्रीनवरती नंबर दिला आहे, ॲड्रेस दिला आहे, तुम्ही कॉल करून विचारू शकता. हे बघू शकता याच्यामध्ये कलर डिझाईन पण भेटून जातील. याच्यामध्ये भरपूर अशी व्हरायटी आहे, तर तुम्ही एकदा नक्की विजिट करा. चला तर आज आता तुम्हाला कुर्तीचं कलेक्शन दाखवतो. चला तर मी तुमच्यासाठी घेऊन आलो कुर्तीचं कलेक्शन. तर कुर्तीची स्टार्टिंग रेंज राहणार आहे फक्त एकशे तीस रुपये. हे बघू शकता, याच्यामध्ये पूर्ण साईज भेटून जातील तुम्हाला. एम साईजपासून तर फाय एक्सेल पर्यंत भेटून जाईल. हे बघू शकता, त्याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर भेटून जातील तुम्हाला. एकशे तीस पासून तर दोन हजार पर्यंत आपल्याकडे कुर्ती भेटेल. चला तर मी तुमच्यासाठी सेटमध्ये घेऊन आलो थ्री पीस. बघू शकता थ्री पीसमध्ये याची रेंज राहणार आहे पाचशे रुपयापासून तर जसं पाच हजारापर्यंत तुम्हाला भेटून जाईल. हे बघू शकता, याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर भेटून जातील. हे बघू शकता, असे भरपूर असे डिझाईन वगैरे आहेत. तर तुम्हाला मी थोडं दाखवतोय. तर चला तर ड्रेस मटेरियल दाखवतो तुम्हाला. याची रेंज राहणार चारशे पंधरा रुपयापासून स्टार्टिंग रेंज. हे बघू शकता, हे लास्ट आहे आपल्याकडे तीन हजारापर्यंत ड्रेस मटेरियलचं. तर आता पावसाचा सीझन झालं तर मी तुमच्यासाठी स्पेशल घेऊन आलो रेनकोटमध्ये. हे बघू शकता रेनकोट, याची स्टार्टिंग रेंज आहे साडेसहाशे रुपये. लेडीजचा भेटेल, जेंट्सचा भेटेल, तुम्हाला सगळ्यांचे रेनकोट भेटून जातील. तर ही पावसाळ्यात ही आहे ऑफर आहे. हे बघू शकता, आपल्याकडे सगळं भेटणार आहे तुम्हाला. टावेल भेटणार आहे, बेडशीट भेटणार. चला तर मी तुम्हाला दुसरं दाखवतो ब्लँकेट. हे बघू शकता, ब्लँकेट वगैरे सगळं भेटून जाईल तुम्हाला. याची रेंज राहणार आहे फक्त साडेतीनशे रुपये. गालीचा वगैरे सगळं भेटून जाईल. हे बघू शकता गालीच्यामध्ये, त्यामध्ये कलर डिझाईन सगळं भेटून जाईल. याची रेंज राहणार आहे फक्त चारशे रुपये. हे बघू शकता ब्लँकेट, याची रेंज राहणार आहे स्टार्टिंग रेंज पाचशे रुपये. आपल्याकडे टावेल वगैरे सगळं भेटून जाईल, जेंट्सचं ड्रेस मटेरियल वगैरे. हे बघू शकता, असेल जेंट्सचं जेंट्स मटेरियल. त्याच्यामध्ये हे पण आहे एकशे सत्तर रुपये फक्त. हे बघू शकता. स्टार्टिंग रेंज एकशे सत्तर ते साडेपाचशे सातशे पर्यंत तुम्हाला सगळं भेटून जाईल. तर आपल्याकडे टावेल वगैरे सगळं भेटून जाईल तुम्हाला. याची फक्त एकशे तीस रुपये रेंज राहणार आहे टावेलची. हे बघू शकता. शेला वगैरे सगळं भेटून जाईल, शॉल वगैरे पस्तीस रुपयापासून तुम्हाला शॉल भेटून जाईल. चला तर नक्की एकदा दुकानला व्हिजिट करा. स्क्रीनवरती नंबर दिला, ॲड्रेस दिलाय. धन्यवाद.